हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर vanrakshak medical ही महत्त्वाची आणि शेवटची स्टेप असते. तर मी स्वतः कोणत्या समस्यांना सामोरे गेले हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावी. तर माझी मेडिकल ही औंध रुग्णालयामध्ये झाली होती. बहुतेक वेळा ही टेस्ट जिल्हा रुग्णालयामध्ये घेतली जाते. तर माझी टेस्ट सोळा किलोमीटर चालण्याची चाचणी झाल्यानंतरनं झाली होती. फॉरेस्ट विभागाच्या कॉन्टॅक्ट पर्सनने आम्हाला एक लेटर दिले होते. त्या लेटरवरून आम्हाला हॉस्पिटलमध्ये एक फॉर्म दिला गेला होता. त्या फॉर्ममध्ये कोणत्या टेस्ट करायच्या याची यादी दिली होती. त्या यादीमध्ये H I V test, X-ray, blood test, urine test, skin test, महिलांसाठी sonography, eye test. Eye test ही दोन प्रकारे केली जाते. पहिली कलर ब्लाइंडनेस. तर कलर ब्लाइंडनेसमध्ये तुम्हाला गोलाकार आकृतीत अक्षरे दिलेली असतात, ती तुम्हाला ओळखायची असतात. आणि विजन टेस्ट, विजन टेस्टमध्ये तुम्हाला सहा मीटर अंतरावरील अक्षरे ओळखून दाखवायची असतात. तर इथे बरेच जणांना डाऊट असतो की चष्मा चालतो का, तर हो, इथे चष्मा चालतो. सहा मीटर अंतरावरील अक्षरे चष्मा घालून तुम्ही ओळखून दाखवली तर तुम्ही ती टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण करू शकता. तर मला मेडिकल टेस्टमध्ये दोन अडचणी आल्या होत्या. पहिली म्हणजे आय टेस्टमध्ये. आय टेस्टमध्ये मला सहा मीटर अंतरावरील अक्षरे मी वाचू शकले नाही, त्यामुळे मला बाद करणार होते. पण मी जी आर दाखवल्यानंतर ना त्यांनी मला सहा मीटर अंतरावरील अक्षर वाचण्यासाठी चष्मा घालण्यास परवानगी दिल्यामुळे सहा मीटरवरील अक्षरे मी वाचू शकल्यामुळे तिथं तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि दुसरी म्हणजे पहिल्याच दिवशी मी सॅम्पल द्यायला विसरले असल्यामुळे त्याचे रिपोर्ट मला दुसऱ्या दिवशी भेटले. तर ही चूक माझ्याकडून झाली आणि ह्या चुका तुम्ही टाळाव्या. यामध्ये H I V, X-ray, urine आणि ब्लड टेस्ट ह्या चार टेस्ट लॅबमध्ये रिपोर्टसाठी पाठवले जातात. त्यामुळे ह्या चारही टेस्ट तुम्हाला पहिल्याच दिवशी करायच्या आहेत, कारण ह्याचे रिपोर्ट यायला दोन दिवस लागतात. माझा बराचसा टाइम लाईनमध्ये उभं राहण्यात गेला होता, कारण जास्त लोक असले की बराच वेळ लागतो. तिथे पोलीस भरतीची देखील टेस्ट चालू होती, त्यामुळे मला पूर्ण दोन दिवस लागले होते. तर ह्या सर्व टेस्ट क्लिअर झाल्यानंतर ना त्याचे रिपोर्ट घेऊन तुम्हाला हॉस्पिटलच्या कडे जावे लागते. त्या इन्चार्जचा तुम्हाला सही आणि शिक्का घ्यावा लागतो. तो सही शिक्का भेटल्यानंतरच तुम्ही फॉरेस्ट विभागाच्या कॉन्टॅक्ट पर्सनकडे रिपोर्ट सबमिट करू शकता. आणि जर तुम्हाला मेडिकल चांगली द्यायची असेल तर तुम्हाला योग्य झोप घेणे, योग्य आहार घेणे, भरपूर पाणी पिणे ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही एक दिवस आधीच काळजी घेतली तर तुम्हाला मेडिकल टेस्टच्या दिवशी बरेचसे तुमच्या अडचणी दूर होतील. तर कुणाचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.